नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत ब्रेडची चटणी. ब्रेडपासून चटणी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वात पहिला आपण इथे ब्रेड घेतलेले आहेत. आपल्याला ब्रेड काय करायचे आहेत, इथे मी पॅन गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला असे ब्रेड असे चांगले असे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. थोडेसे आपण असे ब्रेड भाजून घेणार आहोत. ते बघा चांगले आपले असे भाजून झालेले आहेत. तर त्यांना आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपण इथे पाच ब्रेड घेतलेले आहेत. मीडियम गॅसवरती आपण चांगले भाजलेले आहेत. चला तर मग पुन्हा हे पण आपण चांगले भाजून घेऊया. हे बघा सर्व आपण आता काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, ही जी कडा जी आहे ना ती अशी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे काढून घ्यायची आहे. आपण अशा कडा ज्या आहेत त्या सगळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता. चला तर आपण इथे घेतलेला आहे लसूण. तर लसणाला काय करायचे आपल्याला, आपण इथं लसूण घेतलेला आहे. आता लसणाला आपल्याला असं किसून घ्यायचं आहे. तर लसूण जो आहे तो आपण थोडासा किसून घेतलेला आहे आणि थोडासा घेतलेला आहे, अर्धा आपण ठेवलेला आहे, जास्त नाही घ्यायचा. त्यानंतर मी इथं घेतलं आहे ग्राइंडर, त्यामध्ये आपल्याला असे बारीक करून टाकायचे आणि चांगलं बारीक करून घ्यायचं आपल्याला. असे ब्रेड आपल्याला. आणि जर तुम्हाला मिक्सरमध्ये लावायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही लावू शकता. हे बघा, तर हे बघा आपलं असं चांगलं असं बारीक करून झालेलं आहे. तर याला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मिक्सरला लावलं तरीही चालेल. ही चटणी खूप छान होते. तर इथे मी सहा सात पाकळ्या ना लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ऑइल, थोडंसं ऑइल घालायचं आहे.
हां, तर आपल्याला यामध्ये घालायचं आहे लसूण. आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. लसूण घाला आणि लसणाला चांगला असा कलर येऊ द्या. असं मीडियम गॅसवरती आपल्याला लसणाला असं छान कलर येईपर्यंत फ्राय करायचे. लसूण बघा आपला चांगला फ्राय झालेला आहे, छान असा सुगंध सुटलाय वास. चला तर मग यामध्ये आपण आता ब्रेड घालूया. ब्रेडला असं आपण चांगलं लसणामध्ये फ्राय करून घेऊया आणि तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता यात आपल्याला घालायचं आहे एक चमच मसाला घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि आता ही चटणी जी आहे ना ती आपल्याला अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. तर आपली चटणी जी आहे ना ती अशी खरपूस आपण भाजून घेतलेली आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही आपल्याला पाच मिनिटासाठी आपल्याला यामध्ये सोडायची आहे. ही चटणी जी आहे ती बघा झालेली आहे आणि एकदम अशी कडक आणि खूप छान झालेली आहे. तर आता हिला तुम्ही हिला तुम्ही चपातीसोबत टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकता. ही खूप छान लागते आणि एकदा करून बघा, खाऊन बघा, एकदा करून बघा, खाऊन बघा, ब्रेडची चटणी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कुठून बघता कमेंटमध्ये नक्की सांगा.